दीर्घ सुट्ट्यांच्या आनंदानंतर आज राज्यातल्या शाळा सुरू झाल्या आहेत आणि हा दिवस विद्यार्थ्यांचा गोड जावा यासाठी राज्यातील विविध शाळांनी विद्यार्थ्यांचे अनोख्या पद्धतीने स्वागत केलंय. त्याचप्रमाणे Junnar शहरातील प्राचार्य सबनीस प्राथमिक विद्यालय आणि गोविंद वासुदेव जोशी बालक मंदिर येथे शाळेचे ट्रस्टी व शिक्षक यांनी विद्यार्थ्यांचे औक्षण करून गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. यावेळी शाळेला सजवण्यात आले होते. तसेच शाळेमध्ये मुलांच्या स्वागतासाठी विशेष असे सेल्फी पॉइंटही तयार केला होता. विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण यावेळी दिसून आले, तर काहींना पहिल्याच दिवशी अश्रू अनावर झाले. यावेळी शाळेचे ट्रस्टी सुनील गुरव, सुहास भगत, आनंद सासवडे, मुख्याध्यापिका Thorave madam, Sasane madam, Gavate sir आणि सर्व शिक्षक उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय डोके यांनी.
Junnar एज्युकेशन सोसायटीचे तिन्ही विभागांचे आज शाळा उद्घाटन झालेलं आहे. राजारे बालक मंदिर, Junnar एज्युकेशन सोसायटीचे प्राचार्य सबनीस बालक विद्या मंदिर आणि Sarjerao Butke Patil pre primary English medium school. आज लहान मुलांना इथे येण्यासाठी त्यांचा उत्साह अति आनंदात भरलेला आहे. त्यांच्यासाठी सेल्फी पॉईंट केलेले आहेत. पालकांना पण मुलांना घेऊन येताना फार उत्साह वाटत आहे. पण जी मुलं आज नवीनच पहिल्यांदा शाळेत आलेली आहेत त्यांची रडारड सुद्धा चालू आहे वर्गामध्ये. त्यांना पालक समजत आहेत, आमचे स्टाफ मेंबर जे आहेत ते सुद्धा त्यांची समजूत घालत आहेत. तिकडे समोर जे प्राचार्य सबनीस विद्यालय चालू आहे त्याच्यामध्ये सुद्धा पहिली ते चौथीचे आज प्रवेश सुरू झालेला आहे. त्याच्यामध्ये आज पहिल्याच दिवशी आम्ही पुस्तक वाटप सगळ्या विद्यार्थ्यांना पुस्तक वाटपा वाटपाचा कार्यक्रम आम्ही लगे आयोजित केलेला आहे. आज पहिल्याच दिवशी आम्ही सर्व विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकाची जी पुस्तकं आहेत ती आज आम्ही वाटप करणार आहोत. आणि इकडे दोन्ही बालवाडींमध्ये मुलांचा तुम्ही गोंगाट पाहिलेलाच आहे. पालकांमध्ये पण उत्साह आहे आणि आम्हाला दोन्ही पा पालक केंद्रांसाठी भरभरून उत्साह, पालकांची भरपूर साथ मिळत आहे. आणि आम्ही निश्चितच ज्याप्रमाणे आमचा जो कोटा आहे एकशे वीस एकशे वीस विद्यार्थ्यांचा, तो आम्ही निश्चितच पूर्ण करू आणि पालकांना आणि विद्यार्थ्यांना आमच्या Junnar एज्युकेशन सोसायटीतून जेवढ्या काही सुखसोयी आहेत, जेवढ्या काही शैक्षणिक सुविधा आहेत त्या सर्व आम्ही देण्याचा प्रयत्न करू. हे आम्ही सर्व मॅनेजमेंटच्या वतीने.
शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचं प्रारंभ होत आहे. पहिल्याच दिवशी शाळेची सुरुवात अत्यंत उत्साहात, आनंदात आणि अत्यंत धुमधडाक्यात होत आहे. आम्ही मुलांच्या तयारीसाठी शालेय परिसराची छान अगदी सुंदरपणे सजावट केलेली आहे. फुग्यांच्या कमानी केलेल्या आहेत, सेल्फी पॉईंट्स लावलेले आहेत. पालकही विद्यार्थ्यांना घेऊन येताना अतिशय आनंदी आहेत. मुलंही अगदी आनंदाने दीड महिन्याच्या सुट्टीनंतर खूप आनंदाने शाळेमध्ये येत आहेत. या सर्व विद्यार्थ्यांना या शैक्षणिक वर्षासाठी खूप खूप शुभेच्छा देण्यासाठी आमचे सन्माननीय संस्थाचालक देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं आम्हाला नेहमीच पाठबळ असतं आणि त्यांच्या पाठिंब्यानेच या ठिकाणी संपूर्ण शालेय परिसराची सुंदर अशी सजावट केलेली आहे.
त्याचबरोबर शासनाकडून जी पाठ्यपुस्तकं मिळालेली आहेत त्या पाठ्यपुस्तकांचं वितरण सुद्धा आज सन्माननीय संस्थाचालकांच्या हस्ते या ठिकाणी पदाधिकाऱ्यांच्या हस्ते केलं जाणार आहे. आणि वर्षभर हे विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे उपक्रम आम्ही नियोजित केलेले आहेत, ते उपक्रम राबवले जातील. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासासाठी नेहमीच या विद्यालयामध्ये उपक्रम राबवले जातात आणि त्यामुळे निश्चितच प्रवेशासाठी आमच्याकडे अजूनही विद्यार्थ्यांची पालकांची रांग असते. ते हेच आमच्या विद्यालयाच्या गुणवत्तेचं प्रतीक आहे असं मला वाटतं.